3 कच्च्या बटाट्यापासून आज आपण पाहणार आहोत बटाट्याचे पळी पापड अगदी सोप्या पद्धतीने, दुप्पट फुलणारे आणि अगदी हलके फुलके तयार होतात. आपण हे फक्त बटाट्याचे बनवत आहोत, त्यामुळे तुम्ही हे उपवासासाठीही खाऊ शकता. एक दिवस फॅनखाली सुकल्यानंतर पापड पहा अगदी पारदर्शक आणि काचेसारखे झालेले आहेत. खूप पातळ असे हे पापड तयार होतात. 3 मोठ्या कच्च्या बटाट्यामध्ये माझे एकूण 40 पापड तयार झालेले आहेत. तर पापड पहा किती पांढरा शुभ्र आणि पातळ असा तयार झालेला आहे. आता आपण पापड तळून पाहूया. तेल आपल्याला इथे मीडियम गरम करायचे आहे. तर हा फ्रेंड्स पापड पहा दुप्पट फुललेला आहे आणि खाण्यासही हा पापड खूप छान लागतो. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे घेतले आहेत. आता पहिले आपण हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. ह्या भांड्यातच मी पाणी टाकत आहे आणि छान चोळून चोळून आपण बटाटे धुवून घ्यायचे आहेत. बटाटे धुवून झाल्यानंतर बटाटे काढून घ्यायचे आणि हे जे घाण पाणी आहे ते टाकून द्यायचं. आता फ्रेंड्स सेम भांड्यामध्ये आपण स्वच्छ पाणी घेऊया. आता आपल्याला बटाट्याची साले काढून घ्यायची आहे छिलणीच्या सहाय्याने. पूर्ण बटाट्याची साले छान प्रकारे काढून घ्यायची. अजिबात हा जो वरचा कवरचा पोर्शन आहे तो बटाट्याला राहायला नको. अगदी पांढरा शुभ्र बटाटा आपल्याला हवा आहे. एका बटाट्याची साल काढली की तो बटाटा लगेच आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. असे केल्याने बटाटे जे आहे ते काळे पडत नाही. सर्व बटाट्याची साले मी इथे काढून घेतली आहेत. आता आपण काय करणार आहोत फ्रेंड्स, आपल्याला या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी करून आपण ह्या पाण्यामध्येच टाकणार आहोत. असे केल्याने काय होते फ्रेंड्स, बटाटे काळे पडत नाही आणि बटाट्याचा जो स्टार्च आहे तो निघण्यास मदत होते. उरलेल्या बटाट्याच्याही आपण अशा प्रकारेच फोडी करून घेऊयात. सर्व बटाट्याच्या फोडी करून मी ह्या पाण्यामध्ये घातल्या आहे. तुम्ही पाण्याचा रंग पहा, पाण्याचा रंग तुम्हाला बदललेला दिसत असेल. आता आपल्याला हे जे बटाटे आहे ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुतल्याने बटाट्यामधील जो स्टार्च असतो तो निघून जातो आणि आपले जे पापड आहेत ते अधिक पांढरे शुभ्र तयार होतात. परत या बटाट्यामध्ये मी पाणी टाकलेले आहे, तर पाणी तुम्हाला आता एकदम स्वच्छ दिसत असेल, म्हणजे बटाट्यामधील सर्व स्टार्च निघून गेलेला आहे. आता फ्रेंड्स एक मिक्सर जार घ्यायचा आणि ह्या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या मिक्सर जारमध्ये घालून घ्यायच्या. ह्याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपण हे मिक्सरला पहिले ग्राइंड करून घेणार आहोत. ही पेस्ट जर तुम्हाला घट्ट वाटली तर तुम्ही अगदी थोडेसे पाणी टाकून ह्यामध्ये परत एकदा ग्राइंड करा. पण माझी पेस्ट बऱ्यापैकी पातळ आहे, त्यामुळे मी आहे तशीच पेस्ट वापरणार आहे. इथे अगदी बारीक अशी पेस्ट माझी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ज्या भांड्यामध्ये शिजवायचे ते भांडे घ्यायचे. तर इथे मी जाड बुडाचे स्टीलचे भांडे वापरणार आहे. आता काय करायचं फ्रेंड्स, आपण जी पेस्ट तयार केलेली आहे ती एका भांड्याने मोजून घ्यायची. इथे तुम्ही वाटीचाही वापर करू शकता. पूर्ण एक भांडे माझी ही पेस्ट भरलेली आहे.
पेस्ट भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि आपली जेवढी पेस्ट तयार झालेली आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी ह्यामध्ये घालायचे आहे.
एक भांडे माझी इथे पेस्ट भरलेली आहे, तर मी याच्या दुप्पट म्हणजेच 2 भांडे यामध्ये पाणी घालणार आहे. इथे प्रमाण लक्षात घ्या फ्रेंड्स, जे आपण भांडे किंवा वाटी घेणार आहोत त्याच्या दुप्पट इथे आपल्याला पाणी लागणार आहे.
आता ह्यामध्ये फ्रेंड्स आपण मीठ घालून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराच्या चमच्याने अर्धा चमचा मीठ ह्यामध्ये घालत आहे.
तुम्ही जर पोहे
खायचा चमचा वापरणार असाल तर पाव चमचा ह्यामध्ये मीठ घाला. मीठ शक्यतो वाळवणीच्या पदार्थामध्ये कमीच घालायचे. पळीच्या साहाय्याने मीठ आणि मिश्रण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता गॅस चालू करूया आणि हे जे भांडे आहे ते गॅसवर ठेवूया. आपल्याला हे मिश्रण 20 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. मिश्रणाला उकळी येऊस्तर मी गॅस हा मध्यम आचेवर ठेवत आहे. इथे सर्वात महत्त्वाचे पळीने असे मिश्रण हलवत राहायचे, जेणेकरून मिश्रण हे तळाला लागणार नाही. जोपर्यंत हे मिश्रण शिजत नाही तोपर्यंत आपल्याला पळीने हलवत राहायचे आहे. फ्रेंड्स, आता मिश्रणाला उकळी आलेली आहे. गॅस हा आता मी मंद आचेवर करते. मिश्रण आपले घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मिश्रण टाकल्यापासून बरोबर आपल्याला हे 20 मिनिटे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. एकदा मिश्रणाला उकळी आली की आपण हे मिश्रण मंद आचेवरच शिजवणार आहोत. सतत असे पळीने हलवत राहायचे, जेणेकरून हे मिश्रण तळाला लागणार नाही. 10 मिनिटांनंतर पाहूया फ्रेंड्स, तर मिश्रण पहा घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि बाजूने हलकेसे बुडबुडे येत आहे. मिश्रण मस्त हलवून घ्यायचं आणि अजून 10 मिनिटं आपण हे छान प्रकारे शिजवून घेऊया. जाड बुडाचे भांडे वापरल्यामुळे फ्रेंड्स काय होतं, मिश्रण जे आहे ते अजिबात करपत नाही. त्यामुळे पापडाचे मिश्रण बनवताना शक्यतो जाड बुडाच्या पातेल्याचा किंवा कढईचाच वापर करावा. आता 20 मिनिटांनंतर पाहूया फ्रेंड्स, तर हे जे बुडबुडे आहे तुम्हाला अगदी वेगाने येताना दिसत असेल आणि मध्यभागी पहा साईही जमा झालेली आहे. मिश्रणाला एक वेगळ्याच प्रकारची चकाकी आलेली आहे. अशा वेळेस असे समजायचे की आपले मिश्रण परफेक्ट शिजलेले आहे. एकदा मिश्रण हलवून घेऊया आणि गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर मिश्रण आपल्याला कोमट होऊ द्यायचे आहे. त्यानंतर आपण याच्या पळी पापड्या टाकायला सुरुवात करणार आहोत. इथे मी पॉलिथिन पेपर अंतरला आहे. मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालेले आहे. कोमट असतानाच आपल्याला ह्या मिश्रणाच्या पटापट पापड्या टाकून घ्यायच्या आहेत. मिश्रण आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे नाही, त्याआधीच आपण ह्याच्या पापड्या टाकून घेऊयात. तर मी शक्यतो एक रात्र हे जे पापड आहे पळी पापड ते फॅनखाली सुकवते आणि दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवते. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही पापड्या घालू शकता. ह्या पापड्या थोड्याशा जाडच घालायच्या, कारण वाळल्यानंतर ह्या अगदी पातळ होतात. सर्व पापड्या इथे मी घालून घेतल्या आहेत.
एक रात्र फॅनखाली मी सुकवणार आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूयात. तर पहा, पापड्या छान प्रकारे सुकल्या आहेत. अगदी पातळ आणि पारदर्शक अशा या पापड्या झालेल्या आहेत. या पापड्या उलटून आता आपण 2 दिवस उन्हात सुकवणार आहोत, जेणेकरून हे वर्षभरासाठी टिकेल. तर 2 दिवस कडकडीत उन्हात सुकवल्यानंतर पापड्या पहा किती छान पांढऱ्या शुभ्र पातळ अशा झालेल्या आहेत. 3 बटाट्यांमध्ये माझे एकूण 40 पापड तयार झालेले आहेत ह्या आकाराचे. तेल इथे मी मध्यम गरम केलेले आहे. जास्त कडकडीत तेल गरम करायचे नाही, कारण आपल्या पापड्या पातळ तयार झालेल्या आहेत. पापडी आता आपण तळून पाहूया. तर पहा, पापडी जवळजवळ दुप्पट फुललेली आहे आणि ह्या टेस्टलाही खूप छान लागतात. नक्की ह्या प्रकारे बटाट्याच्या पळी पापडी करून पहा. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही ह्या उपवासालाही खाऊ शकता. फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.